नमस्कार, रामकृष्ण हरी. माझ्या चॅनल तुमचे स्वागत आहे. माझे नाव लक्ष्मी. आज मी तुम्हाला श्री नर्मदा पुराण रेवाखंड पूर्वार्ध मराठी अनुवाद वाचून दाखवणार आहे. त्वदीय पाद पंकजम नमामि देवी नर्मदे. अध्याय 15. सृष्टी संहार प्रारंभ वर्णन. ओम नमो नर्मदाये. श्री मार्कंडेय वाच. ततो मातृसहस्रश्च रौद्रश्च परिवारिता कालरात्रि जर्ग तत्स्वर हरते दीप्तलोचनः. मुनिश्रेष्ठ श्री मार्कंडेय वदले, त्यानंतर हजारो माता आणि रुद्रगणांनी युक्त प्रदीप्त नेत्रवाली काळरात्री संपूर्ण जगाचा विनाश करू लागली. तेव्हा श्री ब्रह्मा, श्री विष्णू, श्री शिवरूपवाली शक्ती, वायू, अग्नी, इंद्र, यम, वरुण, स्कंद तसे भगवान वराह किंवा नरसिंहाच्या त्या भयंकर शक्ती चंद्र, शूल, गदा, खडक, वज्र, तलवार, दांडपट्ट्यासह त्यावेळी भ्रमण करत होत्या. काळरात्रीरूपी उमादेवीने प्रेरित सर्व माता प्रलयात खट्वांग आयुध तसेच अर्धज्वलित काष्ठसहित दशदिशांना धावत होत्या. त्यांच्या चरणांच्या तीव्र प्रहाराने तसे हुंकाराच्या उच्चारणामुळे हे सर्व त्रैलोक्य पूर्णतया जळत होते. हाहाकाराने आक्रंदित संतप्त मार्ग, घर, गोपूर नष्ट झालेली, पूर्णतः कपाळ केशसंभार अंग करबूर झालेली ही पृथ्वी महाभयंकर दिसू लागली. हे नृपश्रेष्ठा, हजारो योजना पसरलेला जंबूद्वीप घर्षित करून सर्व नष्ट केला. जंबूद्वीप, शाक, कुश, क्रौंच, गोमेद, शाल्मली तसेच पुष्कर द्वीपात आणि पर्वतात राहणारे सर्व मृत्यू, भूत तसेच मातृगणांनी त्रस्त होऊन नष्ट झाले. मांस, मद्य, चरबीने उग्र महानादाहून भयंकर महासुराच्या कपाळावरील मदिराच्या गंधाने मोहित हजारो ज्वाळांनी व्याप्त विजेसमान प्रकाशित कुंडल धारण केलेली रक्तबंबाळ लाल अंगाची महामाया भीषण महामांस चरबी प्रिय असणारी रक्त पिता पिता हातात कपाल खापर घेऊन देवदानवांचे भक्षण करत भयंकर रूपात मोठमोठ्या आवाजात विपरीत हसत नाचत त्रैलोक्याला भयभीत करत विजेच्या तीव्र कडकडासम हसणारी सप्तद्वीप तसेच समुद्रापर्यंत पृथ्वीला खाऊन जिथे भगवान शंकर होते तिथे स्वस्थलावर ही देवी पोचली. तिथे मातृगणांसह श्री नर्मदा तटावर निवास केला. शरीररूपी देवांच्या प्रेत पर्वतावर प्रसन्न वदनाने ती नाचू लागली. देव अमर असतात असे सांगितले जाते आणि शरीराला प्रेत म्हणतात. हे नृपश्रेष्ठा, हा पर्वत अस्थिसमूह, मांस, चरबी आदीने युक्त प्रेतांनी व्याप्त होता, म्हणून विद्वान त्याला अमरकंटक संबोधतात. महापर्वत लोकात शंभूद्वारा तो निर्माण केला आहे. तिथे उमादेवीसह श्री शंकर नित्य निवास करतात. तेव्हा नियमानुसार त्यांच्या चरणासमोर मी उपस्थित झालो. त्यानंतर ताल देत देत उत्साहित होणाऱ्या गणमातृगणासह श्री शंकर मृत्यूबरोबर अतिप्रसन्न होऊन नृत्य करू लागले. खट्वांग आयुध, अर्धज्वलित काष्ठ व दांडपट्टा घेतलेले वामन, खूप छोटे, जटाधारी मुंड, उंच मान, लोंबणारे ओठ, केस, मोठे मूत्रेंद्रिय, उदर, भुजा आणि भयंकर विरूप मुखवाले गणमांस, चरबी आदी हातात घेऊन नाचू हसू लागले. विपरीत काळ असल्यामुळे तो पर्वत अतिशय दुःखमय झाला होता. त्याच्या मधात जगाला परम भय देणाऱ्या महाभयंकर विजेसमान पिवळ्या केसवाल्या नाचणाऱ्या मृत्यूला मी पाहिले. त्यांच्या शेजारी बसलेली देवी श्वेतवस्त्राने विभूषित, कुंडल झंकारयुक्त गालवाली, सर्परूपी यज्ञोपवीत धारण केलेली, विविध विचित्र रूपहारांनी श्री महेश्वर पूजन करणारी, अनेक तरंगयुक्त भोवरे असलेली सागरासम विश्ववंदिता माता श्री नर्मदालाही पाहिले. हे भरतवंशोत्पन्न राजा, मोठे तलाव तसे नदीच्या पतनाने दृश्य अदृश्य रूपाची सर्वांच्या मध्यभागी सुरसिद्ध अशी ती मनुवंदित होती. यात भयंकर 49 भेद असलेली, मोठमोठ्या लाटांनी संपन्न, जगाला सजल करणारी, मृगसम कृष्ण वस्त्र परिधान केलेली श्री नर्मदा पुन्हा पाहिली. धूम्रवर्णीय तसे विजेप्रमाणे कडकडाट सप्तप्रवाहात वाहणारी श्री नर्मदा मी पाहिली. नृपश्रेष्ठ, अशा प्रकारे चंद्रसूर्यांकिरणांनी युक्त चराचरात्मक जग शून्य झाले. हा अनुपम संहार मी प्रत्यक्ष पाहिला. मोठ्या उत्पाताने उत्पन्न नक्षत्रमंडलाच्या विनाशाने युक्त अलातचक्राप्रमाणे संपूर्ण दृश्य अतिशय वेगाने घुमवत करोडो विमानाने परिपूर्ण किन्नर महासर्पांसह गरजणारा महावायू उठल्यावर सर्व चराचर कंपित झाले. श्रीरुद्रमुखोत्पन्न संवर्त नावाने प्रसिद्ध त्या वायूने त्या विस्तीर्ण सप्तसमुद्रांना शुष्क केले. भस्मयुक्त उंच बद्ध जटाकलापवाले तेजस्वी विशाल शूल धारण केलेले श्रीशंकर प्रतिदिनी तुमची रक्षा करो. कंठी कपालमालाधारी, महासर्परूपी सूत्रांनी बद्ध जटाधारी, महासूत्रधारी, पिनाकपाणी, कवचकिरीटधारी, सर्व गात्र स्मशान भस्मलिप्त असे भगवान श्रीशंकर होते. मात्र सर्पलपिटता, गळ्यात विषांची निलिमा, भाळी नेत्र, अग्निरूप मस्तकी, चंद्रनी गंगेने सुशोभित असे ते होते. पिनाक धनुष्य व खट्वांग आयुधयुक्त भयंकर हस्तवाले, व्याघ्रचर्म परिधान केलेले भगवान श्री शिवशंभू डमरूचा आवाज करत शोभायमान दिसत होते. ते भगवान श्री शंकर प्रलयकाळात सप्तलोकांतर बाह्य राहून महाभुजांनी सर्वांगी लपटलेल्या सूर्योदयासम अत्यंत रक्तवर्णाचा आतील भागवाल्या नेत्रांनी संध्याकालीन मेघ, रक्तकमल, पद्मराग, मणी, शेंदूर आणि विजेसमान रक्तवर्ण प्रकाशमान तेजस्वी लिंग आणि लोचनांनी क्रीडा करत होते. ते भगवान मेरू पर्वताला घेऊन जणू सुवर्णमय दंडाने संहार करत चरणाग्रविक्षेपाने सर्व पर्वत विखरून उगाच.
परत विखरून जगाचे स्वरूप नष्ट करत भ्रमण करू लागले. सर्व लोकांसंहाराची इच्छा करत ते भयंकर अट्टहास करत होते. जगदीश महाप्रभूने श्री शंकराने व्याकुळ होऊन करत संपूर्ण त्रैलोक्याचा संहार केला. जगाचा संहार करणाऱ्या अजन्म देवश्रेष्ठ श्री महेशाला पाहून मातृगणांसह ती काळरात्ररूपी देवी आणि अन्य सर्व शिवपूजन करू लागले. नंदी, भृंगी आणि अन्य गणादी जगतश्रेष्ठ सर्वांचे एकमेव कारण कामशत्रूंचा सर्वांचा संहार केल्यामुळे त्या हररूप श्री शंकराला रात्रंदिवस प्रणाम करू लागले. हा स्कंद पुराणातील रेवाखंडाच्या पूर्वभागातील सृष्टीसंहार प्रारंभ वर्णन नावाचा 15 अध्याय पूर्ण झाला. रामकृष्ण हरी. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. रामकृष्ण हरी. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.